आजच्या या इंदू मिल स्मारक हे राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठी सातत्यानं सर्व जनतेची मागणी आहे. दोन हजार सोळा साली भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूमिपूजन केलं असताना सुद्धा त्याची डेडलाईन दोन हजार एकवीस असताना सुद्धा आजपर्यंत कसले काम तिथं झालेलं नाही. चालढाल करण्याचं काम हे सरकार करत आहे. मुख्यमंत्री स्वतःकडं सामाजिक विकास हे खातं असताना सुद्धा आज दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की आज इंदू मिल स्मारकाचं काम जवळपास बंद आहे. आमची मागणी आहे की लवकरात लवकर हे स्मारकाचं काम पूर्ण झालं पाहिजे. एक राष्ट्रीय स्मारक म्हणून ज्याकडे बघितलं जातं, सर्व महाराष्ट्राची नाही देशाच्या जगाची अस्मिता ज्याकडे ज्याकडे डोळे बघू नये आज, त्या इंदू मिलचं काम लवकरात लवकर सुरू करावं. आणि नुसतं घोषणाबाजीचं हे सरकार हे कमीत कमी अशा ठिकाणी जे राष्ट्रीय पुरुषांचं स्मारक होत आहे किंवा एक संग्रहालय होत आहे अशा ठिकाणी तरी शासनानं लक्ष घालावं अशा प्रकारची आमची विनंती आहे. इथं लाक्षणिक उपोषणाला आमचे सगळेजण अर्जुन पंडित असतील, विश्वजित वाघमारे हे बसलेले आहेत. यांची काय मागणी आहे? यांची एवढीच मागणी आहे की इंदू मिलचं जे राष्ट्रीय स्मारक आहे लवकरात लवकर पूर्ण पूर्णत्वास न्याय नेलं पाहिजे. त्यामध्ये कुठं आम्ही दोन इंच हाईट वाढवणार, कमी करणार यासाठी सातत्यानं खोटं बोलण्याचं काम हे सरकार करत आहे. पण लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं अशा प्रकारची आमची सर्वांची मागणी आहे.